हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे ठीकच असणार. ही खाती बनाना. मी आत्ताच हॉस्पिटलमधून आले, कारण माझ्या पिल्लूला पण आता बरं नाही आहे, तिला पण ताप येतो आहे ना रुबी?
माझा ताप गेला.
हां, औषध प्यायचं म्हणलं की ताप जातो आहे की नाही? औषध प्यायचं म्हणलं की ताप जातो ना तुझा? हां, मला काय आणखीन बरं नाही वाटत आहे. अगोदर माझा BP कमी झाला आणि नंतर म्हटलं की ब्लड टेस्ट करून बघूया. ब्लड टेस्ट केलं तर नंतर टायफॉइड सांगितलं. काय करणार ना, 3-4 दिवस झाले जॉबला पण नाही जाते मी.
त्याला कायच कळालं.
पिल्लू बोल ना ग. काय करते तू? ए सोन्या, काय करते तू? बनाना खाती? बनाना खातीस तू? बनाना.
मम्मा, तर डॉक्टर म्हणजे ब्लड चेक करताना तू कोणासारखी दिसती? मी म्हणलं माझ्या मम्मीसारखी.
मम्मी सारखी दिसते तू, अशी म्हणली. ओके, चला आता मी करते आराम. भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye.
Bye bye.
Shri Swami Samarth सर्वांना.